ये ना कोई ट्रैवल करके आए? बाय बाय बाय, कहाँ से? तलोजा. तलोजा, अच्छा आज पूछ लिया कि कोई ट्रैवल करके आया तो तलोजा अलग हो गया, वरना इनके गांव वाले पूछते होंगे ना कहाँ रहते हो, हम बंबई रहते हैं. ये कोकनी लोग सबको.
बघितलं, munawar Faruqui ह्याला आधीपासूनच मनाला येईल ते बोलायची सवय. स्टँडअप कॉमेडीच्या नावाखाली कुठल्या तरी धर्माला टार्गेट करायचं, कुठल्या तरी कम्युनिटीला टार्गेट करायचं, हे याचं रोजचं काम. पण भुसनाळ्या, आता तू चुकीच्या ठिकाणी घुसलाय भाऊ. आता तू कोकणी माणसाच्या मनावर घाव केलेला आहे. तुझा तर कार्यक्रम करावा लागणारच ना शेमड्या. Hi guys, welcome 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 back to the another roast video. तर ज्यांना विषय माहिती नाही मी त्यांना विषय सांगू इच्छितो. हा munawar Faruqui the so called stand up comedian, ह्याचं असं म्हणणं आहे की कोकणी लोक ज्या वेळेला गावावरून मुंबईला येतात त्यावेळेला ते तळोजा वगैरे या साईडला, बदलापूर, कर्जत त्या साईडला जेव्हा राहतात आणि ते गावी जाऊन टिर्या मारतात की आम्ही मुंबईला राहतो. आणि हे बोलल्यानंतर तो असं बोलतो की कोकणी लोक सर्वांना चिट्या बनवतात. कोकणी लोक सर्वांना चिट्या बनवतात. पण एक मिनिट,
यार दुबई मैं पहली बार गया लाइफ में. मैं तुमको बताऊं क्या, देखो मैं बॉम्बे से भी नहीं हूँ, मैं तो जूनागढ़ से हूँ, मेरा बचपन निकला है, ठीक है. तो बॉम्बे वालों के लिए दुबई दुबई है, हमारे लिए गांव वालों के लिए तो बॉम्बे दुबई है. तो बॉम्बे मतलब हमारे लिए दुबई था. तो आप सोचो मेरे लिए दुबई कितना दुबई दुबई होएगा.
तुमच्यासाठी दुबई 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 दुबई. हॅ, आमची वडीलधारी माणसं ज्या वेळेला गावावरून मुंबईला आली त्यांच्यासाठी कर्जत पासून तुझ्या तळोजापर्यंत सर्व मुंबईच होती. गावावरून आलेली माणसं होती ती. असं तर आम्ही पण बोलू शकतो की तुम्ही नाही बोलायचं ना ना ना, तू केलं म्हणून आम्ही करायचं नाही, नाही ते आम्हाला शोभत नाही. कारण कुठल्या तरी धर्माला, कुठल्या तरी कम्युनिटीला टार्गेट करायचं हे आम्हाला शिकवलं जात नाही. I think तुम्हाला ते शिकवलं जात असेल. Average Dhruv Rathee fans, average secular लोकांचा हा माइंडसेटच आहे की तुम करो तो ठीक, हम करे तो गलत. हा हा, तुझ्या लोकांबद्दल बोलतोय ना ती लोक खरंच मनाने खूप साधी आहेत, म्हणून तुझ्यासारखी लोक काहीही येऊन बोलून जातात. पण एक गोष्ट लक्षात असू दे, तू ज्या जागेबद्दल बोलतोय ना ती जागा परशुरामाची आहे. चिरला काना. आता या सगळ्या मॅटर नंतर भावाने सॉरी बिरीची व्हिडिओ टाकलेली आहे. म्हणे माझं असं काही इंटेन्शन वगैरे नव्हतं.
मैं यहाँ पे कुछ क्लियर करने आया था, एक्सप्लेन करने भी आया था. और एक कुछ वक्त पहले एक शो हुआ था और जिसमें जोक भी नहीं कहेंगे, क्राउड वर्क हो रहा था, ऑडियंस से इंटरेक्शन हो रहा था एंड उसके चलते कोकण के बारे में कुछ बात निकली और मुझे पता था कि तलोजा में बहुत कोकनी लोग रहते हैं because मेरे बहुत सारे फ्रेंड्स हैं, लेकिन उसको थोड़ा आउट ऑफ कॉन्टेक्स्ट गया है वो चीज़ और लोगों के लिए कि उनको लगता है कि मैंने कोकण के बारे में कुछ बुरा बोला है, कि मैंने कोकण का मजाक उड़ाया है. तो नहीं दोस्तों, मेरा इंटेंशन बिल्कुल वो नहीं है.
म्हणे माझं इंटेन्शन नव्हतं. मला एक गोष्ट कळत नाही, ह्याच्याबरोबरच असे मॅटर का होतात की दरवेळी ह्यालाच माफी मागावी लागते? प्रभू श्री रामांवर जोक मारून मारून ह्याच्या करिअरची सुरुवात झाली आणि आजपर्यंत ह्याचं हेच चालू आहे. मला फक्त एकच प्रश्न पडलाय की दरवेळी हाच का?
ह्याचे जोक असे कुठल्या तरी धर्मावर, कुठल्या तरी कम्युनिटीवर का असतात? आता याचे चेले चपाटे कॉमेंट सेक्शन मध्ये येतील आणि ज्ञान पाजळतील की you don't know about stand up comedy, what is a crowd work, just shut the fuck up. मला चांगलंच माहितीये की स्टँडअप कॉमेडी काय असते. There are lots of stand up comedian जे ह्याच्यापेक्षा भारी भारी कॉमेडी करतात, ते पण कुठल्या तरी धर्माला टार्गेट न करता. हर्ष गुजराल, अनुभव बस्सी, गुरलीन पन्नू, आकाश गुप्ता, पण त्यांच्याबरोबर अशी लपडी का नाही होत? जाकीर खान, काय लेवलची स्टँडअप कॉमेडी, काय लेवलची शायरी, तो पण तर एक मुसलमान आहे ना. याच्याच स्क्रिप्टमध्ये असं काय असतं की कुठल्या तरी धर्माला टार्गेट केलं जातं, कुठल्या तरी कम्युनिटीला टार्गेट केलं जातं? स्क्रिप्ट कोणी दुसरं लिहून देतं का? म्हणजे आता या व्हिडिओची रिसर्च करताना माझ्या पण डोळ्यासमोर खूप काही गोष्टी आल्या, जसं की तू किती गर्लफ्रेंड पटवले आहेस, त्या कोण कोण आहेत, आता तू लग्न कोणाबरोबर केलंय, सगळं माहिती आहे भावा. आता या सर्व गोष्टी घेऊन मी तुझ्यावर पर्सनल अटॅक केले असते, मी या सगळ्या गोष्टींना तुझ्या धर्माशी कनेक्ट केलं असतं, ते पण इझी, आणि असे असे जोक मारले असते ना. पण काय आहे ना, ते आम्हाला शिकवलं जात नाही की कुठल्या तरी धर्माचा निरादर करा. आम्हाला कुठल्याही धर्माबद्दल द्वेष नाही, पर्सनली मला तर नाही, पण ज्या वेळेला माझ्या धर्मावर, माझ्या जागेंवरती अशा प्रकारची फालतू कॉमेडी केली जाईल, त्यावेळेला बोलावं तर लागेल ना भाई. कोकणी लोग शिस्तिया नहीं बनाते हैं, कोकणी लोग बहुत कुछ बनाते हैं. साळिंदर बनवीन तुझा साळिंदर, कळला? तर या सगळ्या प्रकरणानंतर त्यांनी ती माफी वगैरे मागितलेली आहे. होप करतो की ती माफी मनापासून मागितली आहे. आणि जर असं करण्याचा कोणी पुढे प्रयत्न करत असेल तर मी त्यांना सांगू इच्छितो की यापुढे जर कोकणी माणूस किंवा कोकणाबद्दल कोणीही काहीही बोललं, काजू सारखा भाजून काढीन. आणि हा, ते जे सो कॉल्ड इंस्टाग्राम रील स्टारचे आहेत ना, जे कोकण प्लस लिंबू मिरची या टाईपचे रील्स बनवतात, बंद करा हे धंदे, नाहीतर तीच लिंबू मिरची तुमच्या लिंबू मिरचीला बांधून तुमच्याच पृष्ठभागाच्या आत घातली जाईल. काही लाईक्स मिळवण्यासाठी, काही फॉलोअर्स मिळवण्यासाठी कोकणाला बदनाम करण्याचं काम बंद करा. जुन्या परंपरा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये फरक समजा आणि तुमच्या रील्स बनवा. गाईज, आणि जर तुम्हाला अशा इंस्टाग्राम रील्सचा रोस्ट पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. I hope you like the video and if you like the video, like करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया तुम्हाला अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा. Bye, take care, see you again, peace out.